पदवी घ्यायची असेल तर संतांनी सांगितलंय, राम म्हणता रामाचे होईजे, पदी बैसाने पदवी घेईजे, आयसे सुख वचनी आहे, अनुभवे ते शोधून पाहे. पण असं बळच पद घेता येत नाही. इंद्रदेवाला भीती वाटत होती, माझं पद जाईल, माझं पद जाईल, म्हणून तिची पूजा थोडी भंग केली. मग तिथून तडे काय असणार आलं ते आपण नंतर सांगू. पण विद्वान ब्राह्मणाचं महाराज म्हणतात काय झालं तर इकडे एक चांभार गल्लीमध्ये बाई असणारी प्रसूत झाली. इकडे ब्राह्मणाचा अंतकाळ झाला आणि इकडे प्रसूत झाली. झाल्यानंतर महाराज म्हणतात मग नेम गल्लीतल्या बायांना पोरग झालं की सुवासनी बघायला जातात. मग प्रत्येक जण पाहायला चाललंय, पण लेकरू जन्मल्यापासून जर टाहो फोडत होत तर काहीच केला ना ऐकत नव्हतं, सारखं रडायचं, सारखं परेशान झाले सगळे. पण आता ही बाई महाराज म्हणतात ब्राह्मणाच्या शेजाराला होती काशी तीर्थक्षेत्रामध्ये. पण तिचा काय असणारा व्यवसाय होता मागलच्या जन्माचा. तीन प्रकारचं पाप आपल्याला कोणत्या रूपानं तरी भोगायला येतात, म्हणून ती असणारी कोण होती? वारांगणा. वारांगणा नाव म्हणजे तिचं नाव वेशा. आणि त्या वेशाबाईचा शेजार ब्राह्मणाला होता. पण दोघाचं चांगलं जमत होतं. ब्राह्मण तिला रोज म्हणायचे, बाई आता तुम्ही काही करा हो, 100 वर्षाच्या आयुष्यात मग तुमचा काही धंदा चालू द्या, पण शेवट चांगला गाठा बर का, शेवट चांगला गाठा, हे नेहमी म्हणायचे ब्राह्मण तिला. पण त्या बाईनं खाली मान घालायचे, देवबाप्पा आहेत म्हणून. आणि आता तिलाही असणार अंतकरणात दया आली आणि गेली चांभारवाड्यामध्ये. बाई प्रसूत झाली, लेकरू रडायले, फार परेशान आहेत लोक. गेली महाराज बघाय गेली, हिला बघितलं की ब्राह्मणानं ओळखलं, रडायचं थांबले. मग हिला या अचानक मनात आलं, बाई म्हणले तिकडे ब्राह्मण माझ्या शेजारचा मेला, नक्की इथं आला काय जन्माला? हेच जे अर्थी मला आहे ना पाहिलं की चढायच थांबला. मग तिनं थोडं काय केलं, गल्लीतल्या बायाची थोडी गर्दी कमी केली आणि त्या बाळात पशी ही बसली आणि तेच पोरग हिच्या मांडीवर घेतलं. देवबाप्पा <laughs> मला छेडीत होतात आणि गाठला का तुम्ही तरी शेवट, म्हणले की हसलो बाळ. केलेली साधना वाया जात नाही. हसल्याबरोबर मग ती म्हणली, हे बाका आता तुम्ही कशासाठी रडायला हे मलाही कळायले म्हणल्या, कारण तुम्ही ब्राह्मण आहे आणि आलात हिच्या, पण ह्या बाईचा दोष काहीही नाही. दूध पवित्र आणि गोड पाशे तोचेची या पदरा आड. आता माऊलीने सांगितले गोचिड काय पितो आणि वासरू काय पितो, तसं म्हणली हिचा काहीही असणारा तुम्ही आता द्वेष करू नका. तुम्हाला वाटतं असेल मी ब्राह्मण कसा पिऊ म्हणून रडायला, पण काही असणारा भेद करू नका. तुम्ही मुखाट्यानं प्या, सगळ्याला चमडा एकच आहे. चमडा असला तरी त्या चमड्यातूनच ईश्वराचं नाव निघत आहे. म्हणून मृदंगाला चमडा कशाचा आहे?
आपण सगळेजण दोष करतो वारकरी, पण महाराज म्हणतात म्हणून तुम्ही आता प्या. वेशन महाराज म्हणतात असणार कोणाला सांगितलं? रोहिदास महाराजांना. रोहिदासांना त्यांचा अनुग्रह जन्मताच घेतला आणि घेतल्याबरोबर महाराज म्हणतात ते अनुग्रह घेऊन काय केलं तर अभंगाचं पहिलं चरण सांग.
धरिला कृष्ण मानी, कंठी धरिला कृष्ण मानी,
कंठी धरिला कृष्ण मानी, कंठी धरिला कृष्ण मानी.
हे अवघा जनी प्रकाश, अवघा जनी प्रकाश,
महाराजांना सांगितलं की कंठामध्ये भगवंताचं नामस्मरण केले की जनामध्ये प्रकाश म्हणजे आपली कीर्ती पसरती. कीर्ती तो प्रकाश आहे, ज्ञान आहे. संतांचा आपल्यावर फार मोठा उपकार आहे महाराज. भगवंताना ईश्वरानंच संताचा अवतार घेतलाय आणि आपल्याला जगामध्ये महाराज म्हणतात प्रकाशित असणारे केलेलं आहे. सगळ्या जगभर आपली कीर्ती कशानं जाते? आपल्या ज्ञान प्रकाशानं. ज्ञान कुठे आहे? तर प्रत्येकाच्या कंठात आहे. म्हणून तर कंठ धरला म्हणे, कंठी मिरवा तुळशी माळा. बाबा प्रमाण बाबाला पाठ आहे. गेलं. ठाला विठाला करावं. काला आपण म्हणतो ना, काल्याचे तीन प्रकार आहेत. आपले दत्ता महाराजच नाव आहे म्हणून सांगते. जगाचे दत्तगुरु अवधूत चिंतन आणि त्यांचे महाराज म्हणतात गुरु जनार्दन स्वामी. सुलीभंजन पर्वत औरंगाबाद जवळ आहे, लांब नाही, आपल्याला फार जवळ आहे. आणि त्या पर्वतावर महाराज म्हणतात सद्गुरूची भेट झाली. पण देवाना संत एकनाथ महाराज शिष्य होते जनार्दन स्वामीचे आणि ह्यांचे दत्त गुरुची ह्यांना भक्ती होती, म्हणून गुरु महाराज तिथं चार वेदारूपी पण कुत्र्याच्या रूपात होते. सुंदर असणारी कामधेनू महाराज म्हणतात सगळ्यांचा हेतू पूर्ण करणारी, पण ती असणारी गायी रूपात होते. आणि परब्रह्म परमात्मा असणारे साधूचा अगदी साधूचा अवतार कसा असला पाहिजे? अगदी साधा. आता महाराजांचा अवतार बघायचा आहे म्हणलं तर बघितल्यासच भीती वाटते. भला मोठा कोट, बॉडी, गाडी, दाढी आणि पाकिट मोठं. समाजाच्या डोळ्यात आंधळापणा आलाय. समाजानं डोळस झालं पाहिजे, डोळस. एकही महाराज भगवंताचे नाव घेतल्याशिवाय मोठा नाही. पण एकदा ते आता कशी सोनारानं किंमत केली सोन्याची, तशी एका महाराजांची जर झाली, महाराज म्हणतात सगळीकडे महाराज मोठा. कशानं? पाकिट मोठे म्हणून मोठा नाही. महाराज म्हणतात कलियुगामध्ये साधूचा अवतार घेतला, साधूचा भगवान परमात्म्यानं, आणि सगळेच एकत्रित बसून काला खाऊ लागले. एकनाथ महाराजाला किसन आले, तिकडे तोंड केलं, म्हणले काय म्हणावं साधूला ह्या, अरे कुत्रण गायन सगळंच सांग खायले, पण लक्षात आलं नाही म्हणले, ओळखलं नाही म्हणले ह्यांनी मला. एकनाथ महाराजांना जनार्दन स्वामी म्हणले, एकनाथा हे ताट घे आणि धुवून आण. ताटाला हात झाल्यावर लख प्रकाश, अवघा जने प्रकाश, लख प्रकाश पडला. अरे बापरे म्हणले. गोदावरीत गेल्यानंतर तेच ताट धुतलं आणि प्रसाद रूपानं सेवन केल्याबरोबर सगळीकडे महाराज म्हणतात अवघा जनी प्रकाश, काही दिसना गेलं. आणि तिथून पुढे मग महाराजांना प्रसाद खाल्ल्यानंतर ते चार कुत्रे होते तर वेद दिसायले, गोमाता कामधेनू दिसायल्या आणि साक्षात दत्तात्रयानं भेट दिली. इतकं महत्व आहे महाराज म्हणतात. म्हणून आपल्याला कलियुगामध्ये प्रपंचिक लोकांना कळण्याकरता ती लाही, काला म्हणले की काय लाही, पुन्हा तिला नम्रता आणण्याकरता दही, आणि त्या दह्याला बी महाराज म्हणतात गोडीला आणण्याकरता साखर. तीन प्रक्रिया आहे. म्हणून आपला असणारा हा फुगल्याला काय देह कशानं फुगलाय? पदवीनं फुगला, दोन पैशानं फुगला, मोठेपणानं फुगला. आणि म्हणून ते काला सांगताय ती फुगल्याली लाही अशी दाबली की चपटी होते या, पण दिसतानी फुगरट. म्हणून तिला थोडी नम्रता येण्याकरता, देवाकडे येण्याकरता त्याच्यावर दही टाकलं. पण त्या दह्याला किती क्रिया झालेल्या आहेत. त्या दह्याच्या क्रिया ज्ञानेश्वर महाराजांना खूप वर्णन केल्या आहेत. निस्त्या लाहीचं कीर्तन 3 महिने लागते सांगायला, काल्याच्या कीर्तनाला 3 तास वेळ लागला पाहिजे तेव्हा तृप्ती होती. पण आता आपल्याला कोणाला सगळ्यांना एवढा वेळ शिल्लक नाही, महाराजासहित नाही. महाराज तर इथवर येऊस्तरच फुगला होता, उशीर झाला, उशीर झाला, उशीर झाला, उशीर झाला, सगळ्या चाली गेल्या कुंकड. म्हणलं झालं आपल्याला. माझे सद्गुरू नाही शैत्य वेदांताचार्य प्रल्हाद शास्त्री ठाकूर दैठणकर सांगतात, वक्त्यानं वक्तव्यच केलं पाहिजे आणि गायकानं गायनच केलं पाहिजे, नाही तर महाराजच गात बसला तर श्रोत्यांचं नुकसान होतं म्हणले, त्यांना ऐकायला काहीच बोध मिळत नाही. म्हणून हे असणारा काला भगवान साधू संतांना काय केला, आपल्याला भगवंताची गोडी लागण्याकरता, प्रपंचाचं दुःख नाही होण्याकरता आपल्याला काला वाटू एकमेका. आणि सगळे एका निमित्तानं ह्या सभा मंडपात आलं, हे धर्म मंडप आहे. आणि आपल्या प्रपंचिक जीवानं जे काही पाप केलं असेल त्या दोन्ही बगलत बसतंय. म्हणून टाळ्या वाचीला की आपण मात्या खाली पडतंय, आपण मात्या खाली पडतंय. म्हणून हे सत्य असणारं या काल्याच्या कीर्तनाला आल्या आपल्याला सगळ्यांना त्याची प्राप्ती होतीये. म्हणून महाराजांनी दुसऱ्या
काला वाटू एकमेका. काला.